सोलापूर इथं सिद्धारूढ मित्रमंडळ यांच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी 12:30 वाजता श्री गणेशाचा अभिषेक, गुलाल कार्यक्रम आणि पाळणा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सायंकाळी 7 वाजता महापूजा करण्यात आली. या कार्यक्रमात सोलापूर टाइम्सचे संपादक रोहन श्रीराम व सपत्नीक, युवा नेते बिपिन पाटील व सपत्नीक तसेच इतर अनेक गणेश भक्त उपस्थित होते. महापूजा आरतीनंतर महाप्रसाद देण्यात आला. या कार्यक्रमात माजी सभागृह नेता, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, बसवराज जाटगल, नरसप्पा मंदकल, विनायक पाटील, मुदका कर्ली, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक, संदीप पाटील, विजय कोळी, माजी अध्यक्ष रवी मंदकल, रेवन वगैरे, सिद्धराम हळ्ळी, राहुल संकाराम, मल्लू कोळी, कुमार शिरसगीकर, सिद्धराम मंदकल, सुरेश मंदकल, चिदानंद मासरेड्डी, प्रकाश पुजारी, नागू कोळी, प्रशांत कलशेट्टी, अक्षय कलशेट्टी, नवीन गोटी मुकुल, संतोष कर्री, गणेश कामूर्ती, प्रवीण डोळे, गणेश मलुरे आदी अनेक गणेश भक्त उपस्थित होते. हा कार्यक्रम सोलापूरमधील गणेश भक्तांसाठी एक महत्त्वाचा आणि आनंददायी क्षण होता. गणेश जन्मोत्सव उत्साहातून समाजातील सर्व वर्गाचे लोक एकत्र आले आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन माते
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.